तर हा होता संत ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधी मंदिरावर सुवर्ण कलशारोहणाचा दिवस. हा दिवस प्रत्येक वारकरी भक्तासाठी एक अविस्मरणीय ऐतिहासिक सोहळा ठरला. मग काय, आम्ही आळंदीकर असल्याने निघालो या सोहळ्याचे साक्षीदार व्हायला. हा सोहळा पाहण्यासाठी मोठ्या संख्येत भाविक भक्तांची उपस्थिती पाहायला मिळाली. इंद्रायणी मातेला नमन करून ज्ञानोबांच्या मुक्ताईप्रमाणे आमची काळजी घेणाऱ्या अक्कासाहेबांचे चरण धुवून प्रेमाची कृतज्ञता व्यक्त केली. सर्वत्र एकच चर्चा होती, ती म्हणजे सुवर्ण कलशारोहणाची आणि प्रत्येक जण त्या सुवर्ण क्षणाची आतुरतेने वाट पाहत होता. गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन माऊलींच्या दर्शनासाठी निघालो. प्रत्येक जण हे क्षण आपल्या मोबाईलमध्ये कैद करण्यात व्यस्त झाले होते. याची देही याची डोळा, ऐसा देखिला आनंदाचा सुख सोहळा. खरंच आम्ही किती भाग्यवान आहोत की पुढचे कित्येक शतके जो भावभक्तीचा सुवर्ण कलश साक्षीदार असेल त्या कलशारोहण सोहळ्याला उपस्थित राहण्याची संधी मिळाली. प्रत्येक जण हा आनंद कुठल्या ना कुठल्या स्वरूपातून व्यक्त करत होता. या आजीबाबांना फुगडी खेळताना पाहून खरंच खूप छान वाटलं. तिथं बसलेल्या आजी म्हणाल्या, माऊली फुगडी खेळणार का? मग काय, त्यांचा जोश पाहून म्हटलं चालतंय की. वारकरी संप्रदायामध्ये लहान असो की मोठा, प्रत्येकाला भगवंताचे रूप मानून प्रेमपूर्ण भावाने आदर दिला जातो. शेवटी कार्यक्रमाला सुरुवात झाली. ज्याची सर्वजण वाट पाहत होते तो क्षण आला. मंदिराच्या शिखरावर जेव्हा तो सुवर्ण कलश चढवण्यात आला तेव्हा आकाशात दुमदुमला तो ज्ञानोबा माऊलींचा गजर. भक्तांच्या डोळ्यात आनंदाश्रू, होटावर रामकृष्ण हरीचे नामस्मरण आणि अंतकरणात माऊलींविषयीचे प्रेम दिसून आले. भक्तांचा जल्लोष, टाळ मृदुंगाचा गजर ऐकून मन अगदी भारावून गेले. माऊलींच्या कृपेने आजचा हा दिवस इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला गेला. हा सुवर्ण कलश म्हणजे भक्तीची, श्रद्धेची आणि वारी परंपरेच्या अमरत्वाची साक्ष आहे. कार्यक्रम झाल्यावर आळंदीची नगर प्रदक्षिणा करत देवदर्शन घेतले. आज होती श्रीकृष्ण जन्माष्टमी, त्यामुळे गोपाळपुरात जाऊन श्रीकृष्णांचे दर्शन घेतले. मंदिराच्या समोर संध्याकाळच्या माऊलींच्या रथोत्सवाची तयारी चालू होती. जिथे कृष्ण असणार तिथे गोमाता असणारच. मग ज्ञानेश्वर माऊलींच्या गोशाळेत जाऊन गोसेवा केली. इथे तयारी चालू होती माऊलींच्या अभिषेकासाठी दूध काढण्याची. ज्ञानेश्वर माऊलींचा हा सातशे पन्नासावा जन्मोत्सव सोहळा होता. रात्री बारा वाजता श्रीकृष्णांचा व माऊलींचा जन्मोत्सव करून सुंठ साखरेचा नैवेद्य घेऊन घरी आलो. दुसऱ्या दिवशी श्रीमद भागवत पुराणाची सांगता करून दहीकालाचा नैवेद्य खाऊन गोपाळकाला साजरा केला. चला तर भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत जय जय रामकृष्ण हरी.